विद्यानिकेतन प्रशालेत लोकमान्य टिळक यांची जयंती व शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथील विद्यानिकेतन प्रशालेत लोकमान्य टिळक यांची जयंती तर प्रशालेचे मुख्याध्यापक तथा गणित विषयाचे अध्यापक राजेंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस गणितीय मूलभूत संकल्पना रुजवणे साजरा करण्यात आला. प्रारंभी ज्येष्ठ शिक्षक नागनाथ धुमाळ यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिवानंद बोदले लोकमान्य टिळक यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आठवणींना उजाळा देऊन विद्यार्थ्यांना त्यांच्याविषयी विशेष माहिती यावेळी दिली. यावेळी कांचन पवार यांनी वेगवेगळ्या उपक्रमातून व साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात गणितीय संकल्पना रुजवल्या. यावेळी रविकांत साबळे, गजानन पाटील, अंजना पोटरे, शहाजी आतकरे, संतोष वाघमोडे, गोविंद जांभळे यांच्यासह प्रशालेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
पाच एकवीस, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन एक तीन, तीन आणि दोन पाच आणि एक चार, पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन पाच आणि पाच दहा, दहा आणि तीन आठ तेरा, ते तेरा आणि चार सतरा, सतरा आणि चार सतरा आणि चार एकवीस, एक एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार, चार आणि चार आठ, आठ आणि दोन आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, चार आणि पाच.
वीस आणि वीस चाळीस, पंधरा आणि दहा पंचवीस.
ऐंशी कोटी आठ कोटी ऐंशी लाख आठ लाख ऐंशी हजार आठ हजार आठशे.